नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्यासमोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आता येणारा जो गणेशोत्सव आहे त्याच्यामध्ये गर्दी टाळण्यासाठी कठोर उपाययोजना केलेल्या आहेत आणि 2 ते 3 दिवसामध्ये नियमावली प्रस्तुत होणार आहे. आपल्याला माहितच आहे की कोरोनाच्या पार्श्वभूमीवर ते कठोर निर्णय लादण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आपल्याला दिसतोय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे अखेर पंजशीर. आता हा पंजशीर रिजन कशामुळे न्यूजमध्ये होता, तर हा न्यूजमध्ये होता की हा प्रांत सोडून तालिबानने सगळ्या प्रांतावर अफगाणिस्तानच्या कब्जा केला होता आणि हा प्रांताची आपण लोकेशन पण पाहिली होती की काबूलच्या उत्तर दिशेला पंजशीर हा प्रांत आहे आणि आता त्याच्यावर देखील ताबा मिळवल्याचं दिसत आहे की आता सर्व जवळजवळ अफगाणिस्तानवर तालिबानचा कब्जा आपल्याला दिसतोय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की संयमाची परीक्षा नको. आता ही कशाच्या रिलेटेड आहे, तर ही आपल्या ट्रायब्युनलशी रिलेटेड आहे. ट्रायब्युनल म्हणजे आपलं लवाद. आता ही लवादाच्या नियुक्त्या, आता ट्रायब्युनलचा जेव्हा अर्थ काढतो तेव्हा आपल्याला आपल्या कॉन्स्टिट्यूशन मधील 323A आणि 323B असे आर्टिकल्स आपल्याला दिसतात. आता ट्रायब्युनल्समध्ये ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रायब्युनल्स आणि ट्रायब्युनल्स ऑफ अदर मॅटर, आपण जेव्हा 323A काढतो तेव्हा तिथे जे प्रशासकीय ट्रायब्युनल आहेत, लवाद आहेत, त्याची माहिती आपल्याला भेटते आणि 323B काढल्यानंतर आपल्याला ट्रायब्युनल्स जे आहेत, लवाद जे आहेत दुसऱ्या मॅटरसाठी त्याची माहिती भेटते. आता ही न्यूज चर्चेमध्ये काय आहे, तर काय झालेलं आहे की लवादावर जे अध्यक्षाची आणि बाकीच्या नियुक्त्या ज्या करण्यात येणार होत्या त्या लांबणीवर पडलेल्या आहेत. त्याच्या संबंधितच हे न्यायालयाने एक प्रकारे पदनियुक्तीचे आदेश दिलेले दिसतात. लवादावर नियुक्त्या करणं टाळणे शक्तिहीन केलं जात आहे. सपोज तिथे अध्यक्षच नसेल आणि कोणता डिसिजन घेतला जात नसेल तर ऑब्व्हियसली ट्रायब्युनल ज्या आहेत एक तर एक प्रकारे पॉवरलेस इन्स्टिट्यूशन म्हणून ओळखल्या जातील. त्याच्यामुळे काय केलं आहे की लवादावरील नियुक्त्या लवकरात लवकर कराव्यात असं केंद्र सरकारला एक प्रकारे असे आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेले आपल्याला दिसतात. आता याच्यामध्ये आपण पहिली जी लवाद आहे, जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रायब्युनल आहे, त्याच्यामध्ये पार्लिमेंटला एक प्रकारे सुप्रीम ऑथॉरिटी आणि सुप्रीम पॉवर दिलेल्या आहेत. याच्यामध्ये Parliament may by law provide adjudication of the trial of the administrative tribunal of dispute complaint with respect to recruitment and condition of the service person appointed to public service. म्हणजे ह्याची जी अपॉइंटमेंट आहे पूर्णतः पार्लिमेंटवर डिपेंड आहे आणि त्याची इस्टॅब्लिशमेंट पण पार्लिमेंट करू शकते. आणि याच्यामध्ये पार्लिमेंटच्या ज्या प्रोव्हिजन आहेत, पार्लिमेंटची जी पॉवर आहे ती एक प्रकारे एक्सक्लुझिव्ह पॉवर आपल्याला म्हणता येईल. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आपण बघूया. कांदळवन हे जे क्षेत्र आहे मुंबई महानगर क्षेत्रातील, त्याचं जे अतिक्रमण आहे त्याला आळा घालण्यासाठी सरकारने एक कडक निर्णय घेतला आहे आणि त्याच्यावर सीसीटीव्हीची देखील नजर आता ठेवण्यात येणार आहे. मुंबई महानगर प्रदेश क्षेत्रातील कांदळवन वरील अतिक्रमण जे होत आहे त्याला आळा घालण्यासाठी सीसीटीव्हीची यंत्रणा बसवण्यात आलेली आहे. त्याच्याच नंतर उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली राज्य कांदळवन आणि सागरी जैवविविधता संवर्धन प्रतिष्ठान नियामक मंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार मुंबई महानगर प्रदेश क्षेत्रात 35 कोटी रुपये खर्च करून 106 संवेदनशील ठिकाणी 279 CCTV कॅमेरे लावण्यात येणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये भिवंडी, नंतर पश्चिम मध्य मुंबई आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये नवी मुंबई अशा ठिकाणी फ्लेमिंगो अभयारण्यात हे कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. आता कांदळवन संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र उभारण्यासाठी मुंबई महानगर प्रदेश प्राधिकरणाने जवळजवळ 10 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे आणि यातून भक्ती पार्क वडाळा येथे कांदळवन संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र उभारणार असल्याचं सांगण्यात येत आहे आणि त्यासाठी mail Tandon urban solution limited कंपनीची निवड करण्यात आली आहे. आणि त्याचबरोबर अर्थसंकल्पामध्ये देखील 30 कोटीची प्रोव्हिजन ह्या क्षेत्राला दिसते आणि बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी सोबत देखील एक सामंजस्य करार साईन केलेला सरकारने दिसतोय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की पुनर्विवाहानंतर देखील विधवेला पतीच्या संपत्तीत अधिकार भेटणार आहे. एक प्रकारे वुमन एम्पॉवरमेंट रिलेटेड हा डिसिजन आपल्याला घेतलेला दिसतोय उच्च न्यायालयाने आणि हा डिसिजन कोणत्या उच्च न्यायालयाने घेतलाय तर नागपूर खंडपीठाने घेतलेला आहे. याच्यामध्ये विधवा पत्नीचा पुनर्विवाह जरी झाला तरी ती पतीच्या संपत्तीवर अधिकार करू शकते आणि हा रेल्वे याच्यामध्ये 19 एप्रिल जे एक केस घेतलेली आहे की कोणत्या केसवरून हा निर्णय देण्यात आला. आता याच्यामध्ये हिंदू वारसा कायद्याच्या कलम 10 अंतर्गत हा रेफर केला गेलेला कायदा आहे. याच्यामध्ये पत्नी आणि आई दोन्ही पतीच्या निधनानंतर प्रथम वारसदार येतात. त्यांच्या मृत मुलांच्या संपत्तीवर त्यांचा समान अधिकार असतो. पत्नीने रेल्वेकडून मिळालेल्या रक्कमेची निकमी रदन रेल्वेला परत करावी. आता ही जी केस आहे ही एक सिव्हिल डिस्प्यूट होता आणि एक कुठेतरी त्याच्यानुसार एक युनिव्हर्सल जजमेंट सरकारने आपल्याला याच्यातून दिलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे मेळघाट. 15 दिवसामध्ये 14 बालमृत्यू जवळजवळ मेळघाटमध्ये झालेले आहेत. आपण आता मेळघाटची लोकेशन बघून घेऊया. आता मेळघाट जे आहे हे अमरावती जिल्ह्यामध्ये आपल्याला आढळतं. याच्यामध्ये आपण बघू शकतो की हे अमरावती जो विभाग आहे त्याच्यामध्ये मेळघाटचं लोकेशन आपल्याला दिसतंय. Melghat tiger reserve, van wild life sanctuary अशा पद्धतीचे एक प्रकारे मेळघाट यांनी देखील ओळखलं जातं. आणि याच्यामध्ये कुपोषणामध्ये जे प्रमाण वाढलेलं आहे याच्यावर आपण जर लक्ष घातलं तर कुपोषणाही एकही मृत्यू झाला तर राज्याच्या आरोग्य सचिवांना जबाबदार धरलं जाईल असा इशारा न्यायालयाने दिल्यानंतरही मेळघाटमध्ये 14 बालमृत्यू झालेले आहेत आणि एका गर्भवतीचा मृत्यू झालेला आहे असा दावा याचिकातर्फे करण्यात आलाय. राज्य सरकारने या दावाचं खंडन केलेलं आहे. कुपोषणाबाबत जनहित याचिका दाखल होऊन 3 दशके होत आली तरी याबाबत अद्याप काही करण्यात आलेलं नाहीये. त्यानंतरही मेळघाटसह राज्यातील अन्य आदिवासी भागातील कुपोषण समस्येत सुधारणा झाली नसल्याचं न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि न्यायाधीश गिरीश कुलकर्णी यांनी सांगितलेलं आपल्याला दिसतंय.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, डॉक्टर हेडगेवार प्रज्ञा यांना डॉक्टर विजय भटकर यांना पुरस्कार जाहीर झालेला आहे. कोलकाता येथील श्री बडा बाजार कुमारी मारसभा पुस्तकालयतर्फे ज्येष्ठ संगीतज्ञ डॉक्टर विजय भटकर यांना यंदाचा डॉक्टर हेडगेवार प्रज्ञा पुरस्कार जाहीर करण्यात आला. त्याच्यामार्फत त्यांना 1 लाख रुपये आणि सन्मानचित्र देण्यात आले. राज्य अभ्यासक्रम आराखडा निर्मितीसाठी तज्ज्ञांची नियुक्ती करण्यात येणार आहे. आता आपल्याला माहीतच आहे की नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाअंतर्गत महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेतर्फे राज्य अभ्यासक्रम आराखडा निर्मितीसाठी एक 27 कृती आराखड्याची तयार होणारी एक समिती नेमण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये शालेय शिक्षण, बालपणातील काळजी, शिक्षण, शिक्षक आणि शिक्षण, प्रौढ शिक्षण अशा 4 विभागाचे एक प्रकारे आराखडे करण्यात येणार असल्याचं आपल्याला दिसतंय. आणि या प्रक्रियेमध्ये जर कुणाला व्हॉलंटरीली सहभागी व्हायचं असेल तरी ही वेबसाईट दिलेली आहे, https secretmaha.ac.in, याच्यामध्ये जाऊन आपण आपले व्ह्यूज त्याच्यामध्ये मांडू शकतो. आता याच्यामध्ये एक निर्मला सीतारामन यांची एक बाजू आलेली आहे. याच्यामध्ये मालमत्ता चलनीकरणाचं पूर्ण सत्य आणि विरोधक जे त्याच्यावर टीका करत आहेत. आता याच्यावर दिसतंय की आपल्याला मालमत्ताचं चलनीकरण याच्यावर हरदीप सिंग पुरी यांचं म्हणजे केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री आहेत, याच्यावर त्यांनी एक प्रकारे व्ह्यू पॉइंट ठेवलेला आहे की कशा राष्ट्रीय चलनीकरण जी वाहिनी आहे NMP national monetisation pipeline हे याच्यामध्ये असं सांगितलं जातं, विरोधी पक्ष टीका करतात की तुम्ही एक प्रकारे सरकारी मालमत्ता विकायला काढताय का, परंतु तसं नाहीये. ते एक प्रकारे नॅशनल मॉनिटायझेशन पाईपलाईनच्या अंतर्गत आम्ही एक प्रकारे भाडे तत्वावर काही जे मालकी हक्क आहेत ते खाजगी क्षेत्राला देत आहेत, ते फक्त भाडे तत्वावर देत आहेत आणि त्या देखील पारदर्शक पद्धतीने तुम्ही जर बोली केल्या तर त्याच्यानुसार आम्ही त्यांना देत आहे. आता याच्यामध्ये मोदी सरकार लेखणीच्या एका फटकाऱ्यासरशी देशाची सार्वजनिक मालमत्ता शून्यावर आणून ठेवण्याच्या प्रयत्नात आहेत का, अशा दाव्याने राष्ट्रीय चलनीकरण वाहिनी अंतर्गत नक्की काय होणार हे समजलेलं नाहीये आणि समजून उमजलेलं नाहीये. आणि एक प्रकारे धोरणात्मक गुंतवणूक चलनीकरण प्रक्रियेत धोरणात्मक गुंतवणूक या संकल्पनेशी नेमकं सत्य काय आहे, तर या त्या सर्व मालमत्ता खाजगी भागीदारांना एका पारदर्शक आणि खुल्या बोलीने प्रक्रियेमार्फत दीर्घ मुदतीच्या भाडेतत्वावर देण्यात येणार आहेत. याच्या अटी तसेच शर्तीमुळे मालमत्तेच्या सार्वजनिक महत्वाचं रक्षण होणार आहे. ही प्रक्रिया न्यायालय आणि कायद्याच्या अधीन राहूनच केली जाणार आहे. त्याच्यानंतर इनविट आणि रिटचा काय ह्याच्यामध्ये भाग आहे, तर सरकारने चलनीकरणासाठी ज्या नाविन्यपूर्ण साधनाचा पुरस्कार केला आहे त्याविषयी अनभिज्ञ असलेल्या माजी अर्थमंत्र्यांना भासवायचं आहे की पायाभूत सुविधा गुंतवणूक प्रतिष्ठान इनविट आणि स्थावर मालमत्ता गुंतवणूक प्रतिष्ठान रिविट या संस्था पायाभूत एक प्रकारे सुविधा देणार आहेत. स्थावर मालमत्तामधील गुंतवणूक म्युच्युअल फंड प्रमाणे ते एकत्रित आणतील आणि या प्रतिष्ठानाद्वारे भारतीय जनता तसेच प्रमुख आर्थिक गुंतवणूकदारांना राष्ट्रीय मालमत्तामध्ये गुंतवणूक करण्यात येईल असं त्यांनी एक प्रकारे स्पष्टीकरण दिलेलं दिसतंय. आणि 2021च्याच बजेटमध्ये ही जी आहे ही अर्थसंकल्पामध्ये मालमत्ता चलनीकराची घोषणा झाली होती आणि राष्ट्रीय स्तरावर त्याचा वेब संवाद आणि चर्चासत्र देखील चालू होती. आणि 2016ला सरकारने धोरणात्मक गुंतवणूक ही योजना जाहीर केली होती आणि त्याच्या संदर्भातच एक प्रकारे ही जर धोरणात्मक एक प्रकारे झाली गुंतवणूक तर त्याच्यानुसार उद्योग क्षेत्राला एक प्रकारे वाव भेटेल, तसेच पुनर्गुंतवणूक होईल आणि जास्तीत जास्त रोजगार देखील उत्पन्न होतील असं देखील सांगण्यात येत आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट व्यक्तिवेधमध्ये एडमंड एच फिशर यांचा एक लेख आलेला आहे. त्याच्यामध्ये यांचं कॉन्ट्रीब्युशन जर आपण बघितलं तर आपल्या शरीरामध्ये अब्जावधी पेशी असतात आणि त्यांच्या मदतीने सर्व क्रिया सुरू असतात. या पेशींचे कार्य नियंत्रण कसं चालतं याचं संशोधन कोणी करून टाकलं तर एडमंड एच फिशर यांनी ही आघाडी घेतली आणि त्याबाबत त्यांना नोबेल पुरस्कार देखील दिलाय. त्यांनी पेशीच्या क्रियेवर जो प्रकाश टाकला त्यामध्ये कर्करोग, मधुमेह, इतर रोगावर औषधाची निर्मिती करता आली आणि अलीकडेच वयाच्या 101 वर्षी त्यांचं निधन झालंय. म्हणजे त्यांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे कर्करोग, मधुमेह आणि पेशींबाबतीत जे त्यांनी संशोधन केलंय त्याच्यावर त्यांचं कॉन्ट्रीब्युशनला त्यांना नोबेल पारितोषिक देण्यात आलेलं आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे कोरोनावर हेटेरोच्या औषधास मान्यता दिली आहे. हेटेरो ही औषध उत्पादक कंपनीने कोविड प्रतिबंधकासाठी तयार केलेलं टॉक्सिलोझूम सारखेच गुणधर्म असलेल्या औषधास भारताच्या औषध महानियंत्रकांनी आपत्कालीन वापरासाठी मान्यता दिलेली आपल्याला दिसते. तर कंपनीने हे औषध टोसिरा नावाने बाजारात आणण्याचं ठरवलं. या औषधाला मान्यता मिळाल्याने आता वैद्यकीय व्यवसायांना या औषधाचा वापर रुग्णालयात दाखल करण्यात प्रौढावर करता येणार आहे असं देखील सांगण्यात येत आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की रोजगाराच्या संधी पूर्वपदावर येत आहेत की ऑगस्टमध्ये नवीन भरतीत एक प्रकारे 26% वाढ झालेली दिसते. कोरोना टाळेबंदीमुळे एक प्रकारे शिथिलता आली होती आणि आता आपण बघू शकतो की नवीन नोकर भरतीने एक प्रकारे वेग पकडलेला आहे आणि जवळजवळ 26% एक प्रकारे वाढ झालेली आहे. ही जे डेटा आहे तो बंगळूर येथील एक्सफेनो या नोकर भरती सहाय्यक कंपनीकडून मिळालेल्या आकड्यानुसार हे जाहीर करण्यात आलंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे जलसंवर्धनासाठी लेक्सिस इंडियाला CII चा पुरस्कार भेटलेला आहे. रसायन क्षेत्रातील बहुराष्ट्र कंपनी लेक्सिस इंडियाने नागदा, मध्य प्रदेश येथील उत्पादन प्रकल्पात जलसंवर्धन क्षेत्रातील कटबद्धता आणि लक्षणीय कामगिरीसाठी 2020चा भारतीय उद्योग महासंघाचा प्रतिष्ठित असा वॉटर मॅनेजमेंट असा बहुमान पटकवला आहे. हा पुरस्कार आभासी समारंभात लॅक्सिसला प्रदान केला. प्रकल्पस्थळी अत्याधुनिक सांडपाणी प्रक्रिया आणि सुविधेमुळे उत्पादन प्रक्रियेत वापरासाठी आसपासच्या वसाहतीतील लोकांना वापरासाठी एक त्याच्यामुळे एक उपयुक्त पाणी मिळवले जात होते. आपण काही PIBच्या न्यूज बघणार आहोत. त्याच्यामध्ये the key to revitalising India's reservation system, म्हणजे याच्यामध्ये आरक्षण कशा पद्धतीने आपण वाढवू शकतो. While it is undeniable that affirmative action has to be been Indian democracy success. आता ह्याच्यामध्ये जे आपण पॉझिटिव्ह स्टेप गव्हर्नमेंट घेतो, जो अफर्मेटिव्ह ऍक्शन्स घेतो, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स दिसतात. With the reservation of the seats in the political and public institution of the state, it was thought that hetero marginalized group would be able to find place in power sharing and decision making process. आणि ह्याच्यामुळे काय होतं की एक प्रकारे इक्वलायझेशन चान्सेस जे आहेत वाढतात. आणि पण रॅक्टिफिकेशन मध्ये प्रॉब्लेम्स काय आहेत की जस्टिस जे रोहिणी कमिशनचा रिपोर्ट आहे, त्याच्यामध्ये सब कॅटेगरायझेशन जे ओबीसी बेस्ड आहेत, 5 इयरचा डेटा आहे, त्याच्यामध्ये बनवणे गरजेचं आहे. And the commission concluded 97% central OBC quota जो आहे तो बेनिफिट होत आहे आणि 25% कास्टच्याच आधारीवर आहे. याच्यामध्ये जवळजवळ 1000 कम्युनिटी ज्या आहेत ते ओबीसी आहेत आणि 37% total have zero representation आहे सेंट्रल गव्हर्नमेंट जॉबमध्ये आणि सेंट्रल युनिव्हर्सिटीच्या ऍडमिशनमध्ये. 10% OBC community have acquired 24.95% job in ऍडमिशनमध्ये त्यांचं म्हणजे जागा जास्त पद्धतीने आहेत. आणि एक प्रकारे कशा पद्धतीची इन्सफिशियन्सी ऑफ डेटा आहे की ॲक्युरेट इन्फॉर्मेशन सोशल इकॉनॉमिक स्टेटसची नाहीये आणि एक प्रकारे ती असणं गरजेची आहे. त्याच्यामुळे एक प्रकारे अकाउंटेबिलिटी सेट करता येईल. याच्यामध्ये युनायटेड स्टेटचं एक्झाम्पल दिलंय की युनायटेड स्टेटमध्ये इक्वल ऑपॉर्च्युनिटी कमिशन अशा पद्धतीचे एक कमिशन आहे. त्याच्यामध्ये कशा पद्धतीने तुम्हाला रिझर्व म्हणजे बेनिफिट भेटतो त्याच्या एक अनालिसिस करण्यासाठी कमिशन आहे. आणि भारतात पण एक्सपर्ट कमिटी त्याच्या पद्धतीने असली पाहिजे. Expert Committee for Equal Opportunity Commission भारतामध्ये 2008ला सेट केली होती. त्याच्यामध्ये मिनिस्ट्री ऑफ मायनॉरिटी अफेअर्सला ह्याचा रिपोर्ट देखील सादर केला होता. अशाच पद्धतीने भारतामध्ये देखील एक प्रकारे इक्वॅलिटी कमिशन पाहिजे, जेणेकरून सगळ्यांना एक प्रकारे रिझर्वेशनचा व्यवस्थित बेनिफिट भेटतोय का हे देखील ऑब्झर्वेशन आणि त्याची ट्रान्सपरन्सी मेंटेन करता आली पाहिजे. नेक्स्ट आहे the nutrition hygiene link. त्याच्यामध्ये रिसेंट युनिसेफचा एक रिपोर्ट आलाय, त्याच्यामध्ये नियरली 12 लाख म्हणजे 12 लाख चिल्ड्रन्स जे आहेत लो इन्कम कंट्रीज मधले ते डाय करतात, कारण त्यांना न्यूट्रिशन प्युअरली भेटत नाही. आता याच्यामध्ये भारतामध्ये कशामुळे कुपोषित जे लोक आहेत, पोषण व्यवस्थित भेटत नाही, त्याला काय रिस्पॉन्सिबल आहे? तर पहिले घटक जो आहे तो आहे नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वे. त्याच्यामध्ये अंडर नरिशमेंटचे जे चिल्ड्रन्स आहेत ते सर्वेमध्ये येतच नाहीयेत. आणि याच्यामध्ये सर्वेमध्ये जर बघितलं तर जवळजवळ 40% चिल्ड्रन जे आहेत त्याच्यामध्ये 5 are stunted and 20.8 जे लोक आहेत ते वेस्टेड आहेत. त्याच्यामध्ये मालन्यूट्रिशन म्हणजे कुपोषणमुळे त्यांना ह्या गोष्टीचा सामना करावा लागतो. 50% लोक डायरियाला फेस करतात, इन्फेक्शनला फेस करतात, असा वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचा रिपोर्ट आहे. Nutrition and water sanitization hygiene देखील ह्याला मेंटेन करण्यात आली पाहिजे. काय होतं की जर हायजीन नसेल तर तुम्हाला एक प्रकारे अन्न पचनासाठी मदत होत नाही, एक प्रकारे जंत होतात पोटामध्ये. तर poor hygiene and sanitation in developing country lead to sub clinical condition called as environmental enteropathy in the children. आता disorder in intestines which provide proper absorption of the nutrient, म्हणजे तुम्ही हायजीन व्यवस्थित पाळलं नाहीये तर तुम्ही कितीही चांगलं जरी खाल्लं तरी तुमचं जे न्यूट्रिशनचं जे ऍब्सॉर्प्शन आहे ते व्यवस्थित पोटामध्ये होणार नाहीये.
त्याच्यामुळे a link between WASH and nutrition suggest greater attention to investment WASH are sub sure shot way bolstering countries nutritional status. याच्यामध्ये WASH and nutrition appeared Convention of the Rights of Child in 1899ला हे अपियर केलं होतं. त्याच्यामध्ये स्टेटला एक प्रकारे न्यूट्रिशनल फूड आणि क्लीन आणि ड्रिंकिंग वॉटर मिळालं पाहिजे हे देखील त्याच्यामध्ये सांगण्यात आलं. याच्यामुळे काय होतं की एक प्रकारे वॉटर हायजीन आणि सॅनिटेशन जर मिळालं, जवळजवळ 9 लाख लोकांना अंडर न्यूट्रिशन पासून वाचवण्यात येतं आणि हे खूप बिग नंबर आहे. त्यामुळे हायजीन मेंटेन करणं ही खूप महत्वाची बाब आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे ब्रिक्स समिट बद्दल. आता याच्यामध्ये आपण बघितलं आहे की 5 देशाचे समिट आहे, ब्राझील, रशिया, इंडिया, चायना आणि साऊथ आफ्रिका. नंतर 2010ला साऊथ आफ्रिका जॉईन झाला. तर आता लेटेस्ट न्यूज मध्ये काय आहे की 13th BRICS summit जी आहे ती भारतामध्ये 9 सप्टेंबरला डिजिटल फॉर्मॅटमध्ये होस्ट आपण भारत करणार आहे. आणि याच्यामध्ये आपण आधी बघितलं होतं की 42% जी वर्ल्डची पॉप्युलेशन ही ब्रिक्समध्ये येते, 30% लँड एरिया, 24% ग्लोबल GDP आणि 16% इंटरनॅशनल ट्रेड हा ब्रिक्स या देशाच्या मल्टीलॅटरलमध्ये जे कंट्रीज आहेत त्याच्यामध्ये मोडतो. आता याच्यामध्ये गलवान आणि चायनाचं जो चायना गलवान व्हॅलीचे जे इन्सिडेंट झाले होते त्याच्यानंतर एक प्रकारे डायनामिक्स याच्यामधलं जिओ पॉलिटिक्स हे चेंज झालेलं आपल्याला दिसते. एक इंटरनल चॅलेंजेस देखील या ग्रुपमध्ये आहेत की चायना रशियाचं देखील एक प्रकारे इंटरनल चॅलेंजेस आहेत आणि ब्राझील रशियाची देखील एक प्रकारे इंटरनल चॅलेंज आहेत. आणि चायना कुठंतरी जे ट्रेड आहे ब्रिक्सचा त्याला एक प्रकारे डॉमिनेट करतो. आणि ब्रिक्स कंट्रीजने आतापर्यंत एक प्रकारे Global South win for optimal support agenda म्हणजे एक प्रकारे अशी ग्रोथ होण्यासाठी एकामेकाच्या कंट्रीमध्ये अजून काही असं विशेष काही केलं नाहीये. तर ही खरंच ग्रुपिंग महत्वाची आहे का? तर याच्यामध्ये does BRICS truly matter? The grouping has gone through reasonably productive journey. आणि याच्यामध्ये एक प्रकारे ग्लोबल नॉर्थ आणि ग्लोबल साऊथला एक ब्रिज करण्याचं काम ही ग्रुपिंग करू शकते. आणि तसंच आपल्याला न्यू डेव्हलपमेंट बँक जी ब्रिक्सच्या अंतर्गत ही बँक जी सेटअप केलेली आहे ह्या देशांमध्ये एक प्रकारे फायनान्शियल स्टेबिलिटी मेंटेन करण्यासाठी ही बँक सेटल केली आहे. ते एक प्रकारे लोन देखील प्रोव्हाइड करतं कंट्रीजला. तसंच vaccine research development virtual centre देखील या बँकेच्या अंतर्गत सेट करण्यात आलेला आहे कोरोना पॅन्डेमिकमध्ये. आणि याचा रोल जो असू शकतो ह्याच्यामध्ये एक प्रकारे रिफॉर्म आणणं खूप गरजेचं आहे. तसेच एक प्रकारे जे पण डॉमिनन्स आहे चायनाचं ह्या सगळ्यांनी मिळून करणं महत्वाचं आहे. आणि दहशतवादीला देखील एक प्रकारे काउंटर करणं गरजेचं आहे. आणि काउंटर टेररिझम ऍक्शन प्लॅन देखील ब्रिक्सने प्रेफर केला होता. याच्यामध्ये मेजर्स देखील आहेत की रॅडिकलायझेशनला, टेररिस्ट फायनान्सिंगला, मिसयूज ऑफ इंटरनेटला कशा पद्धतीने लढायचं आणि त्याच्यासाठी डिजिटल आणि टेक्नॉलॉजिकल सोल्युशन याच्यामध्ये प्रोव्हाइड केलं होतं. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे वूड वाईड वेब. ह्याच्यामध्ये वूड वाईड वेब काय आहे? तर याच्यामध्ये World Wide Web is different आणि wood wide web is different. आता हे दिसतंय की आपल्याला या झाडाच्या कशा पद्धतीने वेब्स दिसत आहेत. आणि plant appear to be simple enough in their organization, whether small scrubs or tall tree seem to be made of leaves, flowers.
Fruits stems root, but simple they are not being rooted in spout. They require very special personality trait. Wood wide web is a tree in the forest shape resource by using underground network. म्हणजे ते अंडरग्राऊंड नेटवर्कचा कशा पद्धतीने यूज करतात. The scientist from university जी आहेत ब्रिटिश कोलंबियाचे सुजानी सिमार्डने एक प्रकारे नेटवर्क कसं असतं वूडचं ते रिसर्च केलेलं आहे. In the wood wide web, mycorrhizal fungi colonize plant wood. Their tiny fungal filament mycelia connect to hairy root heaps different trees altogether. म्हणजे मायक्रोकॉन्ड्रियल फंगी तसेच फंगल फिलामेंट्स आणि मायसिलिया कशा पद्धतीने याच्यामध्ये रोल गाजवतात हे सांगितलेलं आपल्याला शास्त्रज्ञांनी दिसतंय. आणि असोसिएशन कशाचं, प्लांट आणि फंगीचं कशा पद्धतीचं असोसिएशन आहे. Fossil of the plant from 400 million year ago show first evidence of the root. This roots are fungus association. त्याचं फंगसचं असोसिएशन कशा पद्धतीने आहे. आणि one of the good example of the species of Penicillium of fungus. म्हणजे हे पूर्ण सायन्स अँड टेकचं बायोलॉजिकल एक प्रकारे बॉटनीचं आर्टिकल आलेलं दिसते वनस्पतीच्या संशोधनाबद्दल. आणि एवढं लक्षात ठेवायचं, वूड वाईड वेब हे कशाच्या संदर्भात आहे आणि त्याच्या रिलेटेड कोणता शास्त्रज्ञ आहे, डॉक्टर सुजाने सिमाल्ड्स यांनी ह्याच्यामध्ये रिसर्च केलेला आहे. The symbolic relationship आपण जर बघितलं तर पॅरासिटिझम जेव्हा आपण बघतो स्पेसीचं, तर याच्यामध्ये दोन स्पेसीजमध्ये इंटरॅक्शन जर होताना, it is a type of interaction between two species that result in damage and harm one member and benefit another member. म्हणजे एका मेंबरला एक हार्म होतो आणि दुसऱ्या मेंबरला एक बेनिफिट होत असेल तर पॅरासिटमिझम आपण म्हणू शकतो. Commensalism is a type of relationship one species benefit without affecting other species. म्हणजे एक प्रकारे एक पेशीला बेनिफिट होतो आणि दुसऱ्या पेशीला काहीही अफेक्ट होत नाही, त्याला कमेन्सिलिझम असं म्हणतो. इन अमेन्सिलिझम कशा पद्धतीने आपण म्हणतो, जेव्हा वन पेशी जी आहे ती हार्म होते, harm while other is neither harm nor benefited, remain unaffected, म्हणजे न्यूट्रल राहते, तेव्हा त्या घटकाला, त्या सिम्बॉलिक रिलेशनशिपला आपण अमेन्सिलिझम म्हणतो. म्युच्युअलिझम जेव्हा आपण म्हणतो तेव्हा it is known as cooperation. म्हणजे दोन्ही पेशीला जेव्हा एक प्रकारे फायदा होतो तेव्हा आपल्याला एक प्रकारे म्युच्युअलिझम म्हणता येतं. एक प्रकारे दोन स्पेसीज मध्ये कोऑपरेशन दिसतं. Fungus give protection to raw material preparation of the food while green algae synthesize the food for both. म्हणजे हे जे आहे एक प्रकारे म्युच्युअल कॉपरेशन दिसतं म्युच्युअलिझम मध्ये, म्हणजे both partners are benefiting one another. Saprophytism म्हणजे it is a kind of biotic interaction live on dead and decaying organic matter. म्हणजे ज्यांचं फूड जे आहे ते जे मृत आहेत, मृत गोष्टीवर जगतात, त्याला सॅप्रोफिटिझम असं म्हणतात. त्याच्यामध्ये डंग बेटल्स, वल्चर जे आहेत ते मृत ह्याच्यावर जगतात. आता predation, it is a type of biological interaction. Predator feed its prey and in type of relationship one species is benefited, other is harm. म्हणजे ह्याच्यामध्ये एक स्पेसी बेनिफिट होते आणि दुसरी ही आहे ती हार्म होते. आता कॉम्पिटिशन मध्ये in this type of interaction both species compete with each other resources आणि याच्यामध्ये दोन्ही स्पेसीज जे आहेत या हार्म होतात. आता म्युच्युअलिझम मध्ये दोन्ही स्पेसीज बेनिफिट होतात, कॉम्पिटिशन मध्ये दोन्ही स्पेसी हार्म होतात. आणि कशा पद्धतीने प्रिडेशन मध्ये एक स्पेसीला बेनिफिट होतो, दुसरी पेशी हार्म होते.
म्युच्युअलिझम मध्ये दोन्ही बेनिफिट होतात. अमेन्सिलिझम मध्ये एकाला हार्म होतो आणि दुसरा न्यूट्रल राहतो. कमेन्सिलिझम मध्ये देखील एकाला पॉझिटिव्ह इफेक्ट होतो आणि दुसरा काहीच इफेक्ट होत नाही. पॅरासिटम मध्ये एखाद्याला हार्म होतं, दुसऱ्याला पॉझिटिव्ह इफेक्ट होतो. एक प्रकारे सिम्बॉलिक रिलेशनशिप आपण बघितले. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे हिस्टॉरिकल आर्किओलॉजिकल फाइंडिंग्स मध्ये विश्व भारती युनिव्हर्सिटी ही चर्चेमध्ये आहे. ही कशामुळे चर्चेमध्ये आहे? तर कलकत्ता हायकोर्टने डायरेक्ट केलंय, there is no protest for the student within 15 meters of the academic building of Visva Bharati. आता विश्व भारती काय आहे? तर एक सेंट्रल रिसर्च युनिव्हर्सिटी आहे वेस्ट बेंगॉलमध्ये आणि शांतिनिकेतन इथे लोकेटेड आहे. It was कुणी फाउंड केली होती विश्वभारती युनिव्हर्सिटी? तर रवींद्रनाथ टागोर यांनी विश्व भारती युनिव्हर्सिटी फाउंड केली होती, which is main communion of the world with India. Until independence, it was a college. Soon after independence, the institution was given state of central university by Act of 1951 of the Act of Parliament. पहिल्यांदा हे एक प्रकारे कॉलेज होतं आणि नंतर स्वातंत्र्यानंतर एक युनिव्हर्सिटी त्याची झाली. The origin of the institution जे आहे, तर 1863ला देवेंद्रनाथ टागोरने यांना लँड दिलं होतं आणि जमीनदार रायपूर, जमीनदार किरहानहार यांनी देखील एक प्रकारे जागा दिली होती. ह्याच्यामध्ये आश्रम सेटअप केलेलं होतं. He setup an ashram at the spot he came called as Chatiham Tala at the heart of town. Ashram initially जे आहे त्याला ब्रह्मचारी आश्रम म्हटलं जायचं, नंतर त्याला ब्रह्मचार्य विद्यालय म्हटलं गेलं. नंतर याच जागेवर it was establish with view to encouraging people all walks of life. पीपलला encouraging करण्यासाठी ही जागा घेतली होती. तर 1901ला रवींद्रनाथ टागोरने नंतर को एज्युकेशनल स्कूल ह्याच्या आश्रमामध्ये काढलं आणि नंतर Tagore used ashram to organise Hindu Mela. Nationalist ऍक्टिव्हिटीसाठी देखील हे आश्रम नंतर ओळखलं जाऊ लागलं. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे reciprocal exchange of logistic agreement. आता हा कुणाशी साईन केलेला आहे? India set conclude bilateral logistic agreement with Russia soon, while agreement with UK is a final stage of conclusion. हा जो आहे आपण रशियासोबत साईन करणार आहोत, तर युके सोबत देखील फायनल स्टेजमध्ये हा जो आहे तो अग्रीमेंट आहे. What is a logistic agreement? The agreement was administrative arrangement facilitating access of military facility for exchange of fuel and provision. म्हणजे जेव्हा युद्धाची सिच्युएशन असते तेव्हा बेसवर एक प्रकारे तुम्ही त्यांच्या बेसवर जाऊन एक प्रकारे तुम्ही तुमचं फ्युल भरू शकता आणि मिलिटरीला फॅसिलिटी देऊ शकता. अशा प्रकारचा लॉजिस्टिक सपोर्ट एकामेकाला कंट्री देऊ शकते. आणि इंडियाने सेव्हरल लॉजिस्टिक अग्रीमेंट साईन केलेले आहेत क्वाड कंट्री सोबत, म्हणजे ऑस्ट्रेलिया, जपान आणि युएसए सोबत तर इंडियाने साईन केलेले आहे. तसेच फ्रान्स, सिंगापूर, साऊथ कोरिया सोबत देखील logistic exchange memorandum of agreement जे आहेत ते साईन केलेले आहेत. त्याच्या पद्धतीने युएस सोबत 2016ला हा अग्रीमेंट डिमोआ साईन केलेला आहे. याच्यानंतर reciprocal exchange of logistic agreement जो असेल त्याच्यानंतर इंडिया रशियाच्या ज्या फॅसिलिटीज आहेत आर्टिक रिजनमध्ये ते आपण ऍक्सेस करू शकू. In addition, it comes to time when both nation looking at significantly scaling up already broad military military cooperation एक प्रकारे वाढण्यास त्याच्यामध्ये मदत होईल. आता कशा कशा पद्धतीचे अग्रीमेंट्स आपण साईन केले आहेत युएस सोबत? आता कम्युनिकेशन कम्पॅटेबिलिटी आणि सिक्युरिटी अग्रीमेंट हा देखील एक साईन केला होता. तो कम्युनिकेशन कशा पद्धतीने, सेक्युरिटी कशा पद्धतीने दोन देशाची राहील. त्याच्यानंतर जिओ स्पेशियल कॉपरेशन जे आहे, cooperation agreement for geo spatial cooperation जे आहे इस्रोचं, ते वाढवण्यासाठी म्हणजे माहिती वाढवण्यासाठी अग्रीमेंट साईन केला होता. नंतर general security military information agreement, म्हणजे एका एकाला मिलिटरी कशा पद्धतीची इन्फॉर्मेशन देऊ शकेल त्याबाबत अग्रीमेंट साईन केला होता. नंतर इंडस्ट्री सिक्युरिटी अनेक्स देखील हा साईन केलेला होता. तर हे लक्षात ठेवायचं, अग्रीमेंट हा खूप इम्पॉर्टंट आहे. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture. Please like, subscribe to our channel.